और बढ़े, बढ़ता ही रहे और फूले फले, बढ़ता ही रहे और फूले फले। चुप क्यों हो गए? और सुनाओ, और सुनाओ।
आजच्या या भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने पुनश्च एकदा आलेल्या सर्व मान्यवरांचं, उपस्थितांचं, विद्यार्थ्यांचं, ग्रामस्थांचं dindori नगरपंचायतीच्या वतीने सहर्ष स्वागत. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने dindori नगरपंचायतीचं ध्वजारोहण आपल्या dindori शहराच्या प्रथम नागरिक तथा दिंडोरीच्या नगराध्यक्ष माननीय सौ कल्पनाताई संतोष गांगुर्डे यांच्या शुभ हस्ते होत आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात येत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
अर्पण करीत आहोत.
जय हिंद. भारत माता की. प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा. आपल्या dindori पेठ विभागाचे उपविभागीय अधिकारी तथा प्रांत अधिकारी आदरणीय आप्पासाहेब शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होणार आहेत. त्या
सावधान.
त्या ठिकाणी शहीद यशवंत ढाकणे व शहीद प्रशांत क्षीरसागर यांच्या वीर माता पित्यांचा होणार आहे. परंतु ती जमीन गेल्या 22 वर्षापासून अतिक्रमण प्रशासनाने त्याचप्रमाणे तहसीलदार पंकजी पवार साहेब यांनी केलं आहे, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. निवडणूक विभागातील यांचा सन्मान या ठिकाणी प्रांत साहेबांच्या हस्ते होत आहे. तमाम नागरिकांच्या वतीने प्रांताधिकारी आप्पासाहेब शिंदे यांचंही या ठिकाणी मी अभिनंदन करेल. त्यांनाही काल नुकतंच जिल्हाधिकारी साहेब यांच्या हस्ते राष्ट्रीय मतदार दिनाच्या निमित्ताने उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल त्यांचाही सन्मान झालेला आहे. त्यांचं या ठिकाणी अभिनंदन, संपूर्ण टीमचं अभिनंदन. धन्यवाद.
सगळ्यांचं झालं, एकमेकांनी केला.